Solapur शहरातून परराज्यातील एक मिनी टेम्पो क्रमांक जी जे अडोतीस टी ए त्रेसष्ट सोळा बुधवारी दहा सप्टेंबर रोजी रक्तातील प्लाझ्माच्या बॅगा तथा पिशव्या घेऊन जात होता. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तो टेम्पो सात रस्ता परिसरातील महाराणा प्रताप चौकात पकडला. त्या ठिकाणी सदर बाजार पोलीस दाखल झाले आणि वाहन पोलीस ठाण्यात आणले, पण त्यावरील कारवाईचा अधिकार आम्हाला नसल्याने पोलिसांनी सांगितले. महापालिकेच्या आरोग्य विभागाने अन्न व औषध प्रशासनाकडे बोट दाखवले. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत तो प्लाझ्मा अधिकृतपणे की अनधिकृतपणे नेला जात होता हे अस्पष्ट होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवून गुजरात पासिंगचा मालवाहतूक टेम्पो सात रस्ता परिसरात अडविला. डायल एकशे बारा क्रमांकावर कॉल करून त्यांनी घटनेची माहिती दिली. सदर बाजार पोलीस घटनास्थळी आल्यावर त्यांनी वाहन तातडीने पोलीस ठाण्यात नेले. त्या ठिकाणी महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने आल्या. टेम्पोतील चौतीस बॉक्समध्ये प्रत्येकी तीस बॅगा होत्या. त्या बॅगा मालवाहतूक वाहनात शेतमाल भरल्यासारखा भरला होता. वैद्यकीय नियमानुसार अशी वाहतूक योग्य नसल्याने डॉक्टर राखी माने माध्यमाशी बोलताना सांगितले. मालवाहतूक वाहनातून तो प्लाझ्मा गुजरात येथील अहमदाबादच्या इंटास फार्मा कंपनीकडे जात होता. तो कोठून व कोणासाठी जात होता, त्यासाठी परवानगी होती का, याची माहिती रात्री उशिरापर्यंत स्पष्ट झाली नव्हती. पकडलेला प्लाझ्मा खराब होऊ नये म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमधील रक्तपेढीत ठेवल्याचे सांगण्यात आले. महापालिकेचे आरोग्य अधिकारी म्हणाले की ही बाब अन्न व औषध प्रशासनाच्या अखत्यारीत येते, त्यामुळे हा प्रकार संबंधितांना कळवला आहे. ते कागदपत्रांची पडताळणी करतील. त्यात गैर आढळल्यास कंपनी व वाहनांविरुद्ध कारवाई करतील.
राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सोलापूर. मला बऱ्याच दिवसापासून पत्रकार म्हणा किंवा सामान्य जनतेतनं असं येत होतं की आपलं जे आहे ब्लड कलेक्शन, मोठे मोठ्या इथे ब्लड शिबिर होतात, रक्तदान शिबिर होतात, परंतु तो रक्तदान शिबिर होऊनही ते रक्त रक्ताचा उपयोग आणि रक्तदान जे आपण वेगळे सेपरेट प्लाझ्मा करतो त्याचा उपयोग सोलापूरच्या जनतेसाठी होत नाही. त्याची तस्करी म्हणा किंवा बाहेर पर राज स्टेटमध्ये ते पाठवले जातं, परंतु आमच्याकडे तसा ठोस पुरावा आत्तापर्यंत नव्हता. यामध्ये मला अन्न प्रशासन विभागाचं पण पाहिजे तेवढं सहकार्य त्यावेळेस मिळालं नव्हतं. परंतु आता आमच्या काही जनतेने इथे जे आहेत त्यांना काही संशयास्पद एका गाडीला पाहून आल्यामुळे त्यांनी ती रोखली गाडी आणि त्यानुसार मला कळवलं. इथं आल्यानंतर त्यात पूर्णपणे तो जो टेम्पो आहे असा अशा प्रकारचा टेम्पो आहे की ज्याच्यात आपण वांगी, बटाटे वगैरे जो भाजीपाला पाठवू शकतो अशा टेम्पोमध्ये सा सर्वसाधारण टेम्पोमध्ये प्लाझ्माच्या काही बॅग्स सापडल्या आहेत. जवळपास त्या एक हजार आहेत जवळपास. आणि प्लाझ्मा हे ए सी कंडिशन गाडीमध्ये पूर्णपणे ए सीच्या वातानुकूलित ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायला हवे, तर त्याचे पूर्णपणे उल्लंघन झाले आहे नियमाचे.
आणि त्यामुळे आम्ही ही गाडी इथे व्यवस्थित चेक करून तो प्लाझ्मा ज्या ब्लड बँकेतनं कलेक्ट केला आहे तिथे आम्ही आता परत पाठवत आहे. अन्न प्रशासनचे अधिकारी आल्यानंतर चौकशी होऊन त्यांची त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
मॅडम हा
हे लिगली आहे का अनलिगली मॅडम हे सगळं?
इलिगली नाही, टोटली लिगली. सोलापूरमध्ये डेंग्यूचे पेशंट एवढे वाढले आहेत की इथं प्लाझ्मा आपल्या लोकांना गरजेचं आहे. कॅन्सरचे पेशंट पण सोलापूरमध्ये भरपूर आहेत. की लोकांचं म्हणणं आहे की आम्ही यापासून अल्ब्युमिन ग्लोब्युमिन सारखे इंजेक्शन बनवतो परराज्यात जाऊन. काय गरज आपल्या सोलापूरच्या जनतेसाठी तुम्ही काहीतरी करा. मला ना असं त्यांचं म्हणणं आहे, ते दाखवत आहेत, परंतु एफ डी एच्या लोकांना आम्ही आयुक्त सरांशी बोलणं झालं आहे, ते येत आहेत, त्यांच्यानुसार आपण त्यांच्या परमिशन पाहूया.
त्यांच्याकडे परमिशन आहे?
त्यांनी लिगली
मॅडम S
यामध्ये एक ब्लड बँक आहे का अनेक ब्लड बँकाचा सहभाग आहे मॅडम?
परमिशन दिली. त्यांनी आम्हाला तर माहितीच आठ नऊ ब्लड बँक आहेत की ज्या इलिगली हे सर्व करतायत म्हणून.
तुमचे अधिकारी किती वेळेस त्यांना व्हिजिट केलेले आहेत ब्लड बँकेला?
ब्लड बँकेला आम्ही दोन तीन ठिकाणीच व्हिजिट केले, कारण ब्लड बँक हा पूर्णतः एफ डी एचा विषय येतो. पण जेव्हा ही तस्करी होते आरोग्याशी जे ब्लडच्या संदर्भात आहे ते आमच्या कॉर्पोरेशनच्या अंडर आहे.
मॅडम एस बी आय टीचा नियम काय सांगतो की तुम्हाला दोन जरी पिशव्या पाठवायच्या असल्या तर त्या तुम्ही सिव्हिलच्या कमिटीची हेडची परमिशन घ्यावं लागते.
हेडची परमिशन घ्यावं लागते.
ही परमिशन त्यांनी दाखवली आहे का?
येस येस नाही ना, दाखवली नाही आहे. त्यासाठी आम्ही डीन सरांशी पण कॉन्टॅक्ट केला आहे, सरांचं पण सजेशन आम्ही घेतो.
आणि मॅडम, हा प्लाझ्मा जिथून
पोझिशन होईल याच्यानंतर?
त्यानंतर जयकर सर आणि जे आहे एफ डी एची जी परमिशन दिलेली आहे ती जर इलिगल असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार. आणि ह्यानंतर भविष्यातही माझ्या सोलापूरच्या जनतेचं कुठलंही रक्त प्लाझ्मा काही असो एक थेंब परराष्ट्रात न जाण्याचं माझं एवढंच त्यांना लोकांना विनंती आहे की तुम्ही पण ह्याबद्दल सतर्क राहा.
नाही नाही यापूर्वी आरोग्य विभागाकडून
नाही नाही विजयकुमार उघडे साहेब सारखे मला येतात, पण मी पण म्हटलं की ठीक आहे, एफ डी एचा प्रश्न असल्यामुळे मी थोडं त्यांना दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा मी म्हटलं तुम्ही मला पुरावा द्या की ज्या ठिकाणी मी ॲक्शन करून.
म्हणजे सत्यता सत्यता आली थोडी
हां, सत्य तर मला आता आली आहे आणि मला खरंच विश्वास बसत नव्हता की खरंच हे असा प्रकार घडतो इथं म्हणून. परंतु हा जो प्रकार पाहिला आहे, हा जो टेम्पो पाहिला आहे ह्यावरनं की गुजरात बाकीच्या राज्याच्या लोकांना सोलापूरच्या जनतेचं ना रक्ताचं काय किंमत आहे ना त्यांच्या प्लाझ्माची काय किंमत आहे. ज्या लोकांना आपली किंमत नाही त्या लोकांना आपण का म्हणून द्यायचं आहे की जेव्हा तुम्हाला इथं त्याची सर्व गरज आहे.
मॅडम, नेमका टेम्पो कोणाच्या मालकीचा? एक दोन नेमका मॅम टेम्पो कोणाच्या मालकीचा, कुठली ब्लड बँक आहे?
ही माव ब्लड बँकेचं नाव काय आहे?
मेडिकल मेडिकल मनोज शर्ला.
मेडिकेअर. हां, मेडिकेअर आहे ते.
त्यांच्या त्यांनी म्हणले की दहा दहा ब्लड
मनोज शर्ला म्हणून आहे ते, त्यांच्या मालकीचा टेम्पो वगैरे आहे.
हां हां राईट. नाही नाही, मालकी.
ते त्याला हां, येस येस येस
हां
गुजरात पासिंग.
प्लाझ्मा ह्यांचा आहे.
नेम प्लेट त्यांची आहे, ते गुजरातून आलेलं आहे.
हां.
गाडी गुजरातची आहे.
येस, अच्छा आहे.
गाडी गुजरातची आहे.
आणि
येस येस येस
कुठलं फार्मास्युटिकल कंपनी आहे ती
प्लाझ्मा आपला सोलापूरचा आहे.
त्यांची कुठे गेले ते?
गुजरातची?